आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ताहाराबाद मुल्हेर रस्त्यावर दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक, सुदैवाने जीवितहानी नाही. बागलाण तालुक्यातील मुल्हेर ताहाराबाद रस्त्यावर हरणबारीच्या जवळ असलेल्या जामोठी फाटा येथे मुल्हेरकडून ताहाराबादच्या दिशेने जात असलेली दुचाकी व ताहाराबादकडून मुल्हेरच्या दिशेने जात असलेल्या दुचाकीची समोरासमोर भीषण धडक होऊन त्यावरील दोघेही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्यात. या भीषण अपघातात दुचाकींचे मोठे नुकसान झाले. दुचाकीस्वार हे मोहलांगी व केस केरसाने येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती समजते. अपघातग्रस्तांच्या दुचाकीचा क्रमांक पुढीलप्रमाणे एम एच पंधरा जी एस एकोणसाठ पासष्ट व एम एच एक्केचाळीस बी एन एकावन्न पासष्ट असा आहे. दरम्यान या अपघातानंतर या रस्त्यांवर बघ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अपघातग्रस्त मोटरसायकल स्वारांना तातडीने मुल्हेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. जायखेडा पोलीस पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी इंद्रजित वाघ.